शिरोळ तालुक्यातील नांदणी इथं एक ते नऊ जानेवारी या कालावधीत पंचकल्याण आणि महामस्तकाभिषेक पूजा महोत्सव होणार आहे. या महोत्सवात महाराष्ट्रासह इतर राज्यातून मोठ्या संख्येनं भाविक येतील. इथं येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याचं पाणी, वीज, वाहतूक व्यवस्था आणि आरोग्यविषयक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. भाविकांची गैरसोय होऊ नये तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिल्या.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथं एक ते नऊ जानेवारी दरम्यान पंचकल्याण आणि महामस्तकाभिषेक पूजा महोत्सव होणार आहे. या महोत्सवाच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. श्री अतिशय क्षेत्र वृषभाचल इथं होणाऱ्या महोत्सवाला लाखो भाविक उपस्थिती लावतील. परराज्यातील भाविक मोठ्या संख्येनं येण्याची शक्यता आहे. हा महोत्सव यशस्वी होण्यासाठी प्रशासकीय पातळीवर योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिल्या. भाविकांसाठी पिण्याचं पाणी, वीज, आरोग्यविषयक सोयी पुरवाव्यात. वाहतूक व्यवस्था, रस्ते दुरुस्ती, कायदा सुव्यवस्था आणि पार्किंग व्यवस्थेचं नियोजन करावं. महोत्सवासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवून काम करावं, असं आवाहन शिंदे यांनी केलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी आणि महोत्सव कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.